कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेचा सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षाचा इयत्ता पाचवी ते दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शाळेच्या वतीने सर्व नवीन विद्यार्थ्यांचे फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. यावेळी पालकवर्ग सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष तथा माजी मुख्याध्यापक विजय शिंदे सर हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच शारदा मंदिर संस्था आणि शाळा विद्यार्थ्यांसाठी कोणत्या प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम राबवते याबाबत माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या प्रत्येक वर्गाच्या वर्गशिक्षकांचा परिचय करून देण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख तसेच पर्यवेक्षिका सुरेखा पाटील मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे अत्यंत आगळ्या वेगळ्या पद्धतीने यावेळी स्वागत केले. या कार्यक्रमामध्ये मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांनी आपल्या शाळेत वर्षभरात होणाऱ्या अनेक प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम या संदर्भात माहिती दिली आणि विद्यार्थ्यांचे स्वागत केले, तसेच त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ज्योती घुगे मॅडम यांनी शाळेच्या शिस्ती संदर्भात माहिती दिली. स्वाती पालांडे यांनी प्रत्येक वर्ग शिक्षकाचा तसेच अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची विद्यार्थ्यांना ओळख करून दिली. या कार्यक्रमात पालक विशाल धनवडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विजय शिंदे सर यांच्या हस्ते काही प्रातिनिधिक विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. पाठ्यपुस्तक वाटपाच्या कार्यक्रमाचे संयोजन ग्रंथपाल तपस्या मेहेंदले यांनी केले. शारदा म्हणजे संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी शिक्षकांनी अत्यंत सुंदर अशी सजावट केली होती. फुलांची आरास मांडली होती, तसेच फुग्यांची सजावट केली होती. प्रवेशद्वारावर सुंदर अशी सुस्वागतम ही रांगोळी रेखाटलेली होती, तसेच प्रवेशाचा फलकही लावला होता. या कार्यक्रमामध्ये शारदा मंदिर संस्थेचे संस्कार प्रतीक असलेल्या शारदा मातेच्या मंदिरामध्ये शारदा मातेच्या प्रतिमेचे पूजन करून या प्रवेश उत्सवाच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रवेश उत्सवाचा एक आगळावेगळा असा आनंद अनुभवला. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.